काझड या ठिकाणी मैदान झालं आज आणि त्या मैदानामध्ये आज सगळ्यांची लाडकी बैल प पळाली. सगळ्यांचा लाडका बैल बकासूर पळाला, वेगाचा शेवट सर्जा पळाला, सप्तहिंद केसरी सुंदर पळाला, नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या पळाला, शिरसवडीकरांची रायफल पळाली. या बैलांचा आज सेमीला पराभव झाला. खूप वाईट वाटते, कारण ही बैलं टॉपची आहेत. आता सगळे म्हणणार पराभव झाला. खेळ आहे, खेळामध्ये हार पण असते, जीत पण असते. कधी जिंकणार दुसरा बैल, कधी तो बैल हारणार, खेळामध्ये चालत राहतं. परंतु तुम्ही बघितलं आज या टॉपच्या बैलांनी गट सुट्टा काढलेला. सुट्टा म्हणजे नितीन आबा शेवाळे यांच्या पाखऱ्यानं आणि शिरसवडीकरांच्या रायफलनं तर दाखवून दिलेलं की ते आज एक नंबरचे मानकरी राहतील, कारण की लय टॉपचं स्पीड लागलेलं गटाला. आपला शेवाळ्याबांचा पाखऱ्या तुम्हाला माहितीच आहे, दोन्ही खांदी पळतो. नक्कीच ती गाडी आज सेमीला बाहेर गेली. का गेली? गाडी पब्लिकनं लागली, गाडी पब्लिकनं लागली, त्याच्यामुळे काय समजेना झाले. पब्लिकला गाड्या पळणं झालेत. मोठ्या मैदानामध्ये सुद्धा असंच होतंय. काहीतरी कंट्रोल केलं पाहिजे पब्लिकच्या गाडीला, कारण काय होतंय, मधल्या ज्या गाड्या असतात त्या गाड्यांना फायदा होतोय, बाकीची गोरगरिबाची बैलं असतात. आता आपली आता टॉपची बैल आहेत ती सेमीला लागली, सगळ्यांनाच कळालं काय झालं. परंतु बाकी सुद्धा बैलांचा विचार केला पाहिजे आपण. काहीतरी असं काहीतरी तोडगा निघाला पाहिजे की ज्या पब्लिकच्या गाड्या आहेत त्या त्या गाडीला काहीतरी दोन नंबर जरी निघाली गाडी बसली तरी त्या गाडीला सामना निकाल दिला पाहिजे, म्हणजे त्या गाडीला फायनलला चाल दिली पाहिजे असं वाटतंय मला वाटतंय. बाकीच्यांना काय वाटतं? आता शेवटी जे संघटनेचे जे पदाधिकारी आहेत आहेत सगळे संघटना ठरवले, मी काऊन सांगणार नाहीये. फक्त मला असं वाटतं की जी गाडी पब्लिक नसेल ती गाडी जर दोन नंबरला उतरली तर तिला फायनलला चाल दिली पाहिजे असं मला वाटतंय. बकासूरच्या बाबतीत तसंच झालं आज. या बैलगाडा क्षेत्रामधील देव बकासूर आज गट एक दमाने निघाला आज बिरजाचा आणि बकासूरचा, कारण ही जोडी एकदा पळाली होती अंगापूरच्या मैदानामध्ये आणि तिथं एक नंबर मिळाला होता. परंतु तुम्ही बघितलं बिरजा सुद्धा चांगलाच पळणार आहे, परंतु गटाला थोडंसं स्पीड कमी होतं. आपल्याला माहिती आहे गटाला ज्यावेळेस स्पीड कमी असतं त्यावेळेस सेमी चांगला निघतो. परंतु नशीब बकासूरचं पण बघा, सेमीलाच गाडी लागली, फाय पब्लिकनेच गाडी लागली. पब्लिकला काय करू शकत नाहीये, तिथं नशीबच आहे. नशिबाने साथ दिली तर क्वचितच एखादा बैल असतो, एखादी जोडी असती तीच जाते फायनलमधून पब्लिक पळून, पब्लिकने फायनलला जाते पळून. परंतु बघितलं तुम्ही आज बकासूर सुद्धा पराभव झाला बकासूरचा त्या सेमीला, खूप वाईट वाटते. आणि राहिला प्रश्न सुंदरचा, सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर आणि मुळशीकरांचा पिस्तूल या सुद्धा गाडीला पराभव लागला, कारण की ही सुद्धा बकासूरच्याच सेमीमध्ये गाडी होती. बकासूर सात का आठमध्ये होता आणि ही एक नंबरमध्ये होती. सुंदर आणि पिस्तूल. परंतु बघूया, शेवटी खेळामध्ये नशीब सुद्धा साथ द्यावं लागतं, नशिबावरती सुद्धा सगळं सोडावं लागतं. परंतु बाकीच्या बैलांना सुद्धा गुलाल भेटणं महत्त्वाचं आहे. परत न बघितलं तुम्ही वेगाचा शेवट सर्जा या बैलाला सुद्धा तुम्ही बघितलं एक निराशाच. शेवट सेमी क्रमांक काहीतरी शेवट सेमी पळाला काझड मैदानाचा. तो बैल जो होता त्याच्यासोबत जो पळणार असेल बैल कदाचित माहीत नाही एवढा, परंतु सर्जाचा सुद्धा पब्लिकनंच गाडी लागली आणि सर्जाचं सुद्धा नुकसान पब्लिकमुळेच झालं. काहीतरी उपाय झाला पाहिजे या पब्लिकच्या गाड्यांना. पब्लिकची एक फाटी किंवा दोन फाटी आता शेवटी लक्ष दिलं पाहिजे, कारण की तुम्ही बघितलं श्रीनाथ केसरीचं मैदान झालं, बकासूरचं नशीब बघा. आणि बकासूरचं नशीब आता असं चाललंय आणि वेगाचा शेवट सर्जाचं सुद्धा सेमीला गाड्या पब्लिकडेच लागते त्या. काय होतंय काय समजेना झालंय, टाळकं फिरायची वेळ आली माझं तर. काय होतंय काय कळना. बकासूर बघितलं सेमी नाही तर फायनल पब्लिकनच गाडी, काय नुकसान की काय देव हा परीक्षा घेतोय की काय मला काय समजेना. आणि सर्जाच्या बाबतीत सुद्धा तसंच होतंय, घरणिकीकरांच्या राजाच्या सुद्धा बाबतीत तसं होतंय. नक्की काय होतंय काय समजेना झाले. नक्कीच बघूया कमबॅक होईल या बैलांचा. या बैलांचा इतिहास खूप मोठा आहे आणि नक्कीच हे कमबॅक करतील, कारण की तुम्हाला माहितीच आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक वाक्य आहे, इथे काही घडू शकतं, हे बैलगाडा शर्यत क्षेत्र आहे आणि नक्कीच तसंच होऊ लागले की काय, परंतु नाहीये. हा बकासूर सर्जा सुंदर कमबॅक करतील. पाखऱ्या रायफल आजच्या पराभवातून थोडासा काहीतरी बोध मिळेल आणि नक्कीच पुढच्या मैदानामध्ये खूप साऱ्या शुभेच्छा पाचही बैलांना. धन्यवाद.